नमस्कार साहेब, कुठून?
नमस्कार सर, माझं नाव आहे अनिल श्रीपद गोमाळे. भीमाशंकर जंगल मेडिसिन हे आपलं प्रोडक्ट आहे, वनौषधी. जी पूर्वी लोक औषधं वापरत होती, दुर्मिळ औषधे. पूर्वी कुठले दवाखाने नव्हते, कुठले आजार नव्हते, पूर्वी लोक कंदमुळंच वापरत होते. सर, मी आपल्याला थोडक्यामध्ये माहिती देणार आहे. एक जंगली अद्रक वनस्पती आहे सर, बघू शकता आपण, ही जंगली अद्रक वनस्पती आहे. आणि तुमचं पोटाची चरबी कमी होणे, पोट कमी होणे, वाताचे प्रकार कमी होतात. शरीरामध्ये 6 प्रकारचे वात आहे. आता जास्ती आजारमय पोटाचे आहेत, पोट वाढणे, वजन वाढणे, याच्यापासून आपण हे चूर्ण तयार केलेलं आहे सर, आपण बघू शकता.
100% हे ओरिजिनल आहे का पण?
हे 100% ओरिजिनल दगडी उकळामध्ये आपण स्वतः बनवतो साहेब. भीमाशंकर म्हणजे सहावं ज्योतिर्लिंग आणि पूर्ण जंगल भाग आहे, तिथे या वनस्पती सापडतात. दुसरी वनस्पती मी आपल्याला दाखवणार आहे सर, अमरकंद. जी वनस्पती तुमचं मणक्यात गॅप पडला असेल, सायटिका असेल, नस दबली असेल, स्पॉन्डिलोसिसचा त्रास असेल, हार्ट फ्रॅक्चर असेल, याच्यापासून मी आपण चूर्ण तयार केलेलं आहे सर. आपण हे बघू शकता. हे जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये वापरलं, सायटिका, स्पॉन्डिलोसिस, मणकेचे गॅप, संधिवातचा त्रास असेल, यांनी कायमस्वरूपी आराम पडतो. हे दाखवणार आहे सर तुम्हाला वेल्याकरण, मूळव्याधाचे त्रास, रक्त कोंब, चुंबळ, बगिंदर, आग होणे, गाठ असेल, 6 प्रकारचा मूळव्याधचा त्रास बरा होतो.
मधुमेहासाठी नाही का?
हे मधुमेहासाठी सर बेडकीचा पाला वनस्पती आहे, बघू शकता आपण.
कारण पाला खायचा डायरेक्ट की?
हो, याच्यापासूनही चूर्ण तयार केलेले आहे सर. 6 प्रकारच्या वनस्पती मिक्स करून चूर्ण केलेलं आहे.
मग हे घ्यायला कुठे भीमाशंकरला यायचं?
हे घेण्यासाठी सर तुम्ही ऑर्डर जर केली, माझा नंबर आहे 9420021360.
हां,
हे आपण बघू शकता साहेब, इथे डिटेल आहे. हे असे काही ऑर्डर असतात सर, मला चालू आहे बघा, अशा लोकांचे ऑर्डर असतात, हे आम्ही ऑनलाईन असं घरपोच पाठवतो. आपण आवश्यक कॉल करा.
कुठे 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 भेटणार?
आपल्याला भीमाशंकरमध्ये सर,
नाही नाही, मुंबई, पूर्ण इंडियामध्ये ऑल ओव्हर आहे.
तुम्ही पूर्ण ऑल इंडियामध्ये आपण ऑर्डर देऊ शकतो सर.
परत एकदा नंबर सांगा तुमचा.
9420021360, Bhimashankar जंगल मेडिसिनमध्ये. धन्यवाद सर.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.